सरजी, बुलढाण्यामध्ये एक डिफेंडर गाडीवरून खूप मोठी चर्चा रंगवली जात आहे. आपण निलेश ढवळे आहेत, ते आपलीच डिफेंडर गाडी आहेत. आपण कमिशन पोटी आमदार संजय गायकवाडांना ही डिफेंडर गाडी भेट दिली आहे का?
कधीच नाही. संजू भाऊ कधी आमच्याकडून कोणत्याच प्रकारचं कमिशन घेतही नाही आणि आता कोणत्याच प्रकारची टेंडर नाही आहे, त्यामुळे कमिशन देण्याचा प्रश्नच उद्भवत होत नाही. मी ती डिफेंडर माझ्या मुलाच्या आग्रहास्तव ती विकत घेतली. मला गाडीचा एक छंद आहे वेगवेगळ्या गाड्या हे करायचा. जसे माझ्याकडे आता MG Hector आहे, त्यानंतर आता डिफेंडर घेतली. डिफेंडर घेतल्यानंतर मी भाऊला उत्साहापोटी भाऊला सांगितलं, भाऊ म्हणे मग 4-5 दिवस मी पण बघतो म्हणे कशी आहे, म्हणून मी भाऊला ती दिली.
नाही, पण त्याच्यावर MLAचा सिम्बॉल लावलेला आहे, याच्यावरून असं वाटतं की त्यांना तुम्ही गिफ्ट दिली म्हणून.
नाही, गिफ्टचा संबंध, गिफ्ट मी एवढा मोठा पण नाही आहे की संजू भाऊला काही गिफ्ट देईल. <laughs>
आपण ती कॅश घेतली आहे की कर्जाने घेतली आहे?
नाही, मी तुम्हाला 2 मिनटं अगोदरच सर्व बँकचे माझे लोन केस, त्याचं सँक्शन लेटर दाखवलं. मी सेंट्रल बँक ऑफ इंडियाचं लोन घेतलेलं आहे, त्याच्यावर सुमारे 1.5 कोटीचं लोन आहे.
गाडी किती, काय किंमत आहे गाडीची?
1 कोटी 60-70 लाखापर्यंत आहे, 60-65 लाखापर्यंत आहे.
कुठून घेतली आपण ती गाडी?
पुण्यावरून.
मग जो
माझा मुलगा ते स्वतः डिलिव्हरीला होता, माझा मुलगा स्वतः त्या गाडीत आला. त्यानंतर भाऊ म्हणे 4-5 दिवस मी दिवाळीला हे करतो. म्हटलं बिलकुल तुम्ही घ्या भाऊ.
नाही, पण तुम्ही जे गाडी घेतली त्याचा नंबर,
आणि भाऊ मी कंत्राटदार आणि भाऊ आमदार असल्यापेक्षा भाऊ माझे सर्वात पहिले नातेवाईक आहे. माझे 2009पासून भाऊसोबत संबंध आहे. हे सर्वात महत्त्वाचं.
पण संजू भाऊची जेवढी गाडी आहे त्याच्यावर 31-32 क्रमांक आहे. या गाडीवर 31-32 क्रमांक कसं काय घेतला मग?
संजू भाऊच्या प्रत्येक गाडीवर 31-32 नंबर आहे, बरोबर आहे, परंतु सोबतच त्यांचे कार्यकर्ते जे आहेत, जसं आम्ही संजू भाऊचे खास कार्यकर्ते आहे, त्यांनी सर्वांनी 31-32 नंबर घेतलेला आहे. आणि राहिला MLAचा सिम्बॉल, तर बऱ्याच ठिकाणी आम्ही आता काही इम्प्रेशन झाडण्यासाठी किंवा काहीसाठी आम्ही त्याचा उपयोग करतो कधी.
आपण कंत्राटदार आहे, किती कोटीचा कंत्राटचा आपला परवाना आहे?
आणि कंत्राटाचा परवाना तर तसा 1.5 कोटीचाच असतो, पण त्याच्यानंतर नो लिमिटवाला पण असतो, तो त्याला काही रजिस्ट्रेशनच्या गरज नसते.
मग भविष्यात याची जर का काही चौकशी झाली तर त्याला सामोरं जाईल.
माझ्याकडे सर्व डॉक्युमेंट आहे, कधीही एनी टाईम तुम्ही मला कधी कोणताही प्रश्न विचारू शकता. माझ्याकडे सगळं प्रूफ आहे, ती गाडी माझीच आहे.
गाडी तुमच्याकडे कधी परत येईल आता ती?
दिवाळीनंतर घेऊ आता.
आयकर विभागाने काही चौकशी केली तर?
सर्व म्हणजे क्लिअर आहे ना सर्व, म्हणजे ट्रान्सपरन्सी आहे पूर्ण. सर्व माझं लोन केस आहे. मी स्वतःहून आयकरवाल्यांना काही चान्स देईल असं तुम्हाला वाटत म्हणजे देऊच शकत नाही. मी लोन केस केलेली आहे, त्यामुळं अडचण नाहीच आहे मला कोणत्या आयकर विभागाची वगैरे. आणि चौकशी केली तर मी त्याला सक्षम आहे सामोरे जायला.